गती घ्या बैलगाडी मालक, झेंडा पंचांना सहकार्य करा.
आप्पा गती घेत आहेत, परंतु सुट्टी मेकर खाली बैल उभी करत नाहीत.
नामवंत झेंडा पंच कालिदास अप्पा घाटे पठारवडीकर. भव्य आणि दिव्य असं मैदान झालं परवा दौंडला. त्या दौंड मैदानामध्ये 4 वाजता सुद्धा फायनल होऊ शकत होता.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 14 सुटला आणि 14 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय 14 मध्ये सेमी साडी पात्र? अतिशय सुंदर आणि अण्णाचं निर्विवाद वर्चस्व. वळवा चला 15 वळवा, गाड्या सोड्या गेलेले बाहेर या.
बैलांची शक्ती आणि चालकाची युक्ती, बैलांची शक्ती, चालकाची युक्ती आणि सुंदर अशी थरारक शर्यत आपण पाहत आहात.
पंच निकाल घ्या.